मोटरसायकलवर फिरलो, त्या माणसाचं जीवन मी जवळून पाहिले. आजही त्या माणसाच्या घरात महिनाभर पुरेल एवढं धान्य नाही, पण त्या माणसानं समाजासाठी केलेला त्याग हा विसरता कामा नये. मनोज जरांगे पाटलांनी फार मोठं काम केलं. कोट्यावधी गोरगरीब, सर्वसामान्य विस्थापित मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण नावाचा हक्क पडावा, त्यासाठी त्या माणसानं संघर्ष उभा केला. आणि ज्या मनोज जरांगेचा सातबारा 2 एकरचा आहे, त्या जरांगेच्या पाठीमाग कोट्यावधी लोक येत आहेत, ते सरकारच्या निदर्शनास आलं. जर या मनोज जरांगेचं अस्तित्व आपण संपवलं नाही ना, तर हा मनोज जरांगे भविष्यात आपल्याला राजकारण सुद्धा करू देणार नाही. सरकारनं ओळखलं आणि जरांगे पाटलाचं आंदोलन मोडण्याकरता सरकारनं काही पर्याय वापरले. जरांगे पाटील सराटी अंतरवाली उपोषणाकरता बसले. सरकारनं आंदोलन मोडायला पहिला पर्याय वापरला, लाठी हल्ला केला. लाठी हल्ला घडला सराटी अंतरवाली. तरणे बाण पोरं त्यामध्ये गोळीबारात जखमी झाले. हरिपाठ म्हणणारे आमच्या माता माऊल्याचे डोके फोडण्यात आले. पण लाठी हल्ला करून आणि छातीत गोळ्या झेलून सुद्धा जे माघार घेत नव्हते, ते मर्द मराठ्याच्या सळसळत्या रक्ताचे तरणे बाण पोरं सराटी अंतरवालीमध्ये तिथं झुंज देत होते. लाठी हल्ला केला आंदोलन मोडायला, पण आंदोलन मोडलं नाही, 1000 पटीनं पेटून उठलं. आणि महाराष्ट्रातले सगळे मराठे सराटी अंतरवालीला चलो अंतरवाली. आंदोलन मोडलं नाही, 1000 पटीनं पेटलं. सरकारला वाटलं आपण आंदोलन मोडायला लाठी हल्ला केला आणि उलट झालं. सरकारला वाटलं आपण करायला गेलो गणपती झाला मारुती. सरकारनं दुसरा पर्याय वापरला. सरकारचा दुसरा पर्याय होता मनोज जरांगेंना मॅनेज करण्याचा. 2 एकर सातबारा याचा, फाटके कपड्याच्या अंगावर, त्याला मॅनेज करू. मॅनेज करायला काही लोक गेले. कुणी कानात बोलत होतं, पाटलांनी सांगितलं कानात बोलायचं नाही. कुणी म्हणत होतं कोपऱ्यात चला चहा घे, त्यांनी सांगितलं कोपऱ्या कापऱ्यात येत नसतो, जे काय बोलायचं ते माझ्या समाजाच्या समोर बोला. हा योद्धा चुकला नाही आणि हा योद्धा मॅनेज सुद्धा झाला नाही. मॅनेज करण्याचा डाव सुद्धा सरकारचा फसला. मग सरकारनं तिसरा पर्याय वापरला, जाती जातीत भांडणं लावण्याचा. ऐका बरं का, जाती जातीत भांडणं लावायचा तिसरा पर्याय सरकारनं वापरला. आणि जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं महाराष्ट्रात काही कुत्री पाठवली. कुत्री चाव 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 चाव, जाती जातीत भांडणं लावायला. पण महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचे लोक एवढे हुशार आहेत, 18 पगड जातीच्या लोकांनी ठरवले मनोज जरांगेची मागणी प्रामाणिक आहे, या मनोज जरांगेंच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. पण 18 पगड जातीचे लोक जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, म्हणून तर मुसलमानाचे पोरं सराटी अंतरवालीच्या विराट सभेत पाणी वाटप करत होते.
अरे धनगर समाजाच्या बांधवांना सभेत उभ्या पिकात नांगर घालून सभेला जागा करून दिली. अरे 18 पगड जातीचे लोक आंदोलनात आले, जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा तिसरा डाव सुद्धा फसला. पण लई भारी सरकार आहे महाराष्ट्रातलं, लय खतरनाक सरकार आहे महाराष्ट्रात, एक नंबर सरकार आहे महाराष्ट्रातलं. नाद नाही करायचा शिंदे साहेबांचा, नाद नाही करायचा अजितदादांचा, आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. त्यांना वाटलं कुत्रे पाठवून काय मेळ बसत, कुत्रे पाठवून काय मेळ बसत नाही. मग त्यांनी कुत्राच पाठवला, पण पिसाळलेला पाठवला. वर फाट्या बावलीचा वर पाहतो खाली बोलतो. ते वकील, काय नाव त्याचं, सदावर्ते. वरती पाहतो खाली बोलवतो, भेटत नाही रे मराठ्यांनो. अरे तुला लखवा झाला का पॅरेलेस झाला भाऊ? विनाकारण बर बोलेल की पद्धत असते, वकिलानं वकिलासारखं बोललो पाहिजे. भेटत नाही रे मराठ्यांनो आरक्षण तुम्हाला, भेटलं तरी टिकत नाही. मी डंके की चोट पे बोलतोय. मला आता लोक कळत नव्हतं सदावर्ते एवढा कोण बोंबलो तो. मला आता परवा माहीत झालं त्याला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे. आणि आज तर मला नवीनच शोध लागला माऊली महाराज. मला आज एका पोराने सांगितलं, महाराज मी त्याला विचारलं एवढे डोळे कोण फिरत? आमच्या पोरानं सांगितलं त्याचे डोळेच माणसाचे नाहीत, त्याचे दोन्ही डोळे बोकडाचे बसवलेले त्याला. नुसता डोळे फिरतो, विनाकारण भुकण्याचं काम. 14 तारखेला जरांगे पाटलाची सभा सराटी अंतरवालीला झाली. 1.5 कोटी लोक सभेला होते, सरकारचा आकडा आहे 1.5 कोटी लोक होते, त्या अधिक होते पण सरकारनं सांगितलं 1.5 कोटी. सगळ्या जातीच्या लोकांनी तिथं पाठिंबा दिला. त्याला विचारलं, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्याच्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते, ते हकण्या म्हणतो कसा, <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. हकण्या सगळे मराठी तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. विनाकारण भुकण्याचं काम. आणि तिने ते चष्मा कुठून आणला मला अजून पता लागला नाही बा, जणू वेल्डिंग करून आणला असा चष्मा आहे त्याचा. विनाकारण भुकण्याचं काम. आमच्या 2-4 पोराचा सुटला संयम, पोरं गेले मुंबईला, फोडल्या त्याच्या गाड्या. मंगेश साबळे आणि सहकारी. मग तो चौथाहूनच बाहेर आला बा. या मनोज जरांगेमुळे पोलीस धारातीर्थी पडले. मनोज जरांगेच्या मुसक्या बांधा, तातडीनं अटक करा. अरे चकण्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, जरांगे पाटील नावाच्या वाघाला काय अटक करशील?
विनाकारण भुंकण्याचं काम भाऊ. 18 पगड जातीचे लोक गावोगावी एका विचारानं राहतात, राहू दे, कशाला जातीत भांडणं लावतो पिस्तुल्या. विनाकारण भुंकण्याचं काम. गाड्या फोडल्यावर परिणाम झाला, गारच पडला बा, त्याचा पंचमचा सूर लगेच खर्चात गेला. आणि दुसऱ्या दिवशी पत्रकार लय हुशार, त्याने तोच प्रश्न विचारला, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला 1.5 कोटी लोक आले. त्या आधी सभेला जत्रा म्हणलं, आता काय म्हणतं, मनोज जरांगे माझा भाऊ आहे. मग तुम्ही त्यांच्या सभेला जत्रा का म्हटले? मी वर्षातून एकदा गावाकडे जातो, आमच्या गावाकडे जत्रा भरते, जत्रेत महादेवाचं मंदिर आहे, जत्रेत देव असतो ना, मग मनोज जरांगे मराठ्यांचा देवच आहे ना. पिस्तुल्या, काल तू अटक करा म्हणत होता, आज तू देव मानायला लागला. विनाकारण भुंकण्याचं काम. समाजाच्या विरुद्ध अनेक लोक उठले, त्या वकिलाचा पर्याय सरकारनं वापरला, तोही फसला, पण सरकार लय पुढचं. मनोज जरांगेच्या आंदोलनात जास्तीत जास्त प्रचार मनोज जरांगे पाटलाचा कोणी केला असेल तर महाराज लोकांनी केला. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सप्ताह सराटी आंतरवालीला झाला, आजही चालू आहे. आणि सगळ्यात जास्त कीर्तन महाराज लोकांनी कीर्तनातून जरांगे पाटलाचा प्रचार केला, हे सरकारच्या लक्षात आलं आणि सरकारने महाराज लोकांचं धरलं. मग महाराज लोकांच्या नादी लागलं सरकार. आता मी धाराशिव जिल्ह्यात आहे तुमच्या, बरं आहे, आज कीर्तन करतो निवांत आहे, एवढं निवांत कीर्तन करता येत नाही मला जालना जिल्ह्यात. मी कीर्तनाला गेलो की पोलीस आमच्या घरी, हा दररोज आमच्या घरी चकरा मारतायत. अरे आमच्यासारख्याचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही. अरे माझ्यासारख्या एका सर्वसामान्य मावळा तुमच्या तावडीत कधी सापडत नाही. जरांगे पाटील नावाचा वाघाला अटक करायला हिंमत लागते सरकार. विनाकारण माझ्यावर खोटे आरोप लावले, माझ्यावर 18 गुन्हे आहेत महाराज. किती आहेत? हा, मी का दिसतो तसा वाटतो काय तुम्हाला? हा, दिसण्यावर जाऊ नका. हा, मी लय लहान आहे, पण लहान तोंडी मोठा घास आहे. काय नाही, सापडत नाही मी कुणाला. आणि मी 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 अटक झाल्यावर काय होईल ते त्यांना माहिती आहे पोलिसांना. सरकारला कळलं जरांगेचा प्रचार महाराज लोकांनी केला. मग जरांगे पाटलाच्या विरोधात एक महाराजच लावून दिला. मग काय नाव त्याचं? अजय महाराज पारसकर. मी त्याचं नाव बावळटकर ठेवलं, बावळटकर. ते पिस्तुल्या सराटी अंतरवालीला आला, जरांगे पाटलाला म्हणतो माझ्या हातून पाणी प्या. तुका म्हणे मज धाडिले निरोपा. तुकाराम महाराजांनी मला तुमच्याकडे पाणी घेऊन पाठवलं. तुकाराम महाराज कोणते? देहूचे. तुकाराम महाराजांनी सांगितलं की त्या जरांगे पाटलाला जाऊन पाणी पाजा. तुझ्याकडे पाणी पाठवलं? तुझ्याकडे? तू स्वतःला काय निळोबार समजतो? स्वतःला समजतो काय बा? आणि जरांगे पाटील त्याच्या हाताने पाणी पिले नाही म्हणून पिस्तुल्या तिकडे गेला आणि जरांगे पाटलाच्या विरोधात बोंबलतो आणि म्हणतो तुकाराम महाराजाचा अपमान केला आणि संताचा अपमान केला. आणि म्हणतो मी महाराज आहे, मी देहून आलो, मी तुकाराम महाराजाचा निरोप घेऊन आलो. पिस्तुल्या, तू कशाचा महाराज आला रे? एकादशीला वडापाव खातो भाऊ तू.
का हे महाराज आल्यावर तू त्याला विचारलं, तू आळंदीला कोणत्या संस्थेत शिकला, नावच सांगा ना, कोणत्या धर्मशाळेत राहिला अजिबात सांगा ना. देहूवरून आलो, देहूच्या तुकोबांच्या वंशजांनी सांगितलं याचा आणि संस्थांचा काही संबंध नाही. आणि त्या अजय बारसकरला त्याच्या गावात महाराज कुणीच म्हणत नाही, अजय म्हणत नाही, त्याच्या गावात त्याचं नाव आहे खंड्या. बिशी चालित होतं, बिशी एकदा 14 लाखाची बिशीच घेऊन पळून गेलं. गावातल्या लोकांनी 8 दिवस कोंडू कोंडू मारला आणि मग यांच्या भेन भेन पुण्याला गेला पिस्तुल्या, आणि तिकडे जाऊन डुप्लिकेट महाराज होऊन आला. जरांगे पाटलाच्या विरोधात 40 लाख रुपये दिले सरकारने. ज्या दिवशी जरांगे पाटलावर टोकाची टीका त्यानं केली, मी त्याच दिवशी 1 तासात जरांगे पाटलाकडे गेलो. सगळ्या बैठका पाटलांच्या बाजूला ठेवल्या आणि पाटलाला म्हटलं, पाटील त्या बारसकर त्या बावळटकरला माझ्यावर सोडून द्या, त्याचं नाव सुद्धा तुम्ही घेऊ नका, त्याची तेवढी लायकी नाही, माझ्यावर सोडून द्या त्या बारसकरला, त्याला धडा मी शिकवतो, त्याला धडा शिकवायला मी पुरेसा आहे. तुमच्यासारख्या मोठ्या क्रांती योद्ध्यानं त्या बारसकरचं नाव सुद्धा घेऊ नका. त्याला चॅलेंज दिली, बारसकर बावळटकर इथून पुढे मराठा समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात का तू एक वाक्य काढशील एक, तर तुझं एवढं पितळ उघडं करील, तुला घराच्या बाहेर तोंड दाखवायला जागा राहणार नाही, तुला आत्महत्या करून मारावं लागेल, एवढं तुझं पितळ उघडं करील. त्याचे सगळे कारनामे मी काढले आणि त्याला सांगितलं, नंतर ते बोललाच नाही. आता मी त्याला इशारा दिला, धमकी दिली म्हणून त्यानं बोलणं बंद केलं का सरकारने मारलेला 40 लाखाचा रिचार्ज संपला म्हणून बोलणं बंद केलं, त्याचं त्याला माहित. पैसे दिले सरकारनं, नंतर बोलणं बंद. समाजाच्या विरोधात विनाकारण भुंकण्याचं काम करू नका. मी त्याला एकच सांगितलं, बारसकर तू मराठा आहेस, मी सुद्धा मराठा आहे, जरांगे पाटील सुद्धा मराठा आहे. मराठा असून जर कोट्यावधी मराठ्याच्या आंदोलनाच्या विरोधात जर तू बोलत असेल, कोट्यावधी गोरगरीब मराठ्याच्या आंदोलनामध्ये विष घालवण्याचं तू काम करत असेल ना, तर 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांच्या विरोधात काम करणाऱ्या खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळासारख्या फुटीर मराठ्याची तू अवलाद असला पाहिजे. तू निष्ठावंत मराठ्याची अवलाद असू शकत नाही. जरांगे पाटलाचं आंदोलन मोडायला सरकारनं पर्याय वापरले, आमचा वाघ झुकला नाही, झुकणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही, हे तेवढं सत्य आहे. जरांगे पाटलांनी जीवनामध्ये जे काम केलंय ना, यावरून माणसाच्या जीवनातल्या सामाजिक धर्माची ताकद दिसून येते. विठाला विठाला
विठाला.